श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. आज अकरा जुलै, श्री महाराजांचं प्रवचन सत्पुरुष व त्यांचा अनुग्रह. सत्पुरुष व त्यांचा अनुग्रह कसा असतो आपण सर्वांनी मिळून पाहूया. सत्पुरुषाचा अनुग्रह झाला म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रापंचिक आणि पारमार्थिक बाबतीत त्या सत्पुरुषाची सत्ता असते. कुणाची सत्ता असते? एकदा का आपण सद्गुरू सत्पुरुषांकडे गेलो आणि आपलं डोकं त्यांच्या पायावरती ठेवलं तर, आणि जर आपण अनुग्रह घेतला तर आपला प्रापंचिक आणि पारमार्थिक सत्ता त्यांचीच असते. अज्ञानामुळे आपल्याला काय वाटतो, मी करतोय, मी करते, हे अज्ञानामुळे वाटत असतं, पण सद्गुरूंची सत्ता दोन्हीकडे चालत असते. सरकाराच्या हातात सर्व सत्ता असते आणि राज्य यंत्र सुरळीत चालण्याकरता एकेका खात्याकडे एक एक कामगिरी सोपविलेली असते. कायद्याला धरून जोपर्यंत ते खाते आपले काम करीत असते तोपर्यंत सरकार त्या ढवळाढवळ करीत नाही, हे आपल्याला माहिती आहे. मोदीजी प्राईम मिनिस्टर आहे तर ते काय करणार, कसा संपूर्ण संपूर्ण इंडियाच्या जे बागडोर आहे ते सांभाळतायत, तर सगळं खाते विभाग वेगवेगळे केले आहेत, पण त्याच्यात ते ढवळाढवळ करत नाही. फक्त क्वचित प्रसंगी आणि विशेष कारणामुळेच हस्तक्षेप करून सरकार आपल्या सत्तेचा उपयोग करतो आणि इच्छेप्रमाणे गोष्टी घडवून आणते. तोच नियम इथेही लागू आहे. इथे म्हणजे परमार्थात सुद्धा लागू आहे. प्रापंचिक बाबतीत प्रारब्ध हे एक खाते आहे. आता प्रपंचाच्या बाबतीत काय आहे, प्रारब्ध एक विभाग आहे, खाता आहे. जसं काय म्हणतात, प्रारब्ध पहले रचा फिर रचा शरीर. आपण जन्म घेण्याच्या अगोदरच काय झालं होतं, आपला प्रारब्ध जो होता तो निर्माण झालेला होता, ज्या ज्याला आपण इंग्लिशमध्ये डेस्टिनी म्हणतो, आपल्याला प्रारब्ध फेट म्हणतो, डेस्टिनी म्हणतो. हे सर्व आधीच भगवंताच्या इच्छेने निर्माण झालेले आहेत. त्यात भगवंत ढवळाढवळ करीत नाही, हस्तक्षेप करत नाही. कारण आपण जे काही या जन्मात, मागच्या जन्मात जे जे कर्म केलेले आहेत, बरे असो का वाईट असो, चांगले असो का वाईट असो, त्या कर्मांचा हिशोब कितोब धरूनच आपला प्रारब्ध घडवून आणलेलं असतं आणि त्याचे कर्माचे जे फळ आहे ते आपल्याला भोगावेच लागतात. कोणीही त्याच्यात काही करू शकत नाही. चांगले कर्म केले होते, चांगले फळ मिळतो. काय गाडी घेतला, बंगला घेतला, मोठा घर बांधला, मग मुलगा अमेरिकेला गेला, आणि मग वाईट कर्म, काहीतरी जे काय अप्रिय घटना झाली तेव्हा आपल्याला खूप रडायला येते. आपल्याला कसं असतं, मनाला फक्त चांगलं पाहिजे असतं, पण देवाच्या नियमामध्ये वाईट आणि चांगले दोन्ही आपल्या कर्मानुसार आपल्याला मिळत जातं.
प्रापंचिक बाबतीत प्रारब्ध हे एक खाते आहे, त्याचा संबंध देहापुरताच असतो. देहापुरताच प्रारब्ध आहे, म्हणजे देहाला जी इजा होते, जे काय आपल्याला त्रास होतो, जे काय आपल्याला बॉडीला एलिमेंट्स होतात, ज रोग होतात, ते फक्त देहापुरती मर्यादित आहे, मनाला त्याची बाधा नाही. प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बरा बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागतात. सत्पुरुष होता होईल तो त्यात ढवळाढवळ करीत नाही. फक्त व्यक्तीच्या कल्याणाकरिता जर जरूर असेल तर सत्पुरुष त्या ढवळाढवळ करील, ढवळाढवळ करतो. किंवा विशेष जेव्हा त्याला कल्याणाकरिता करायचे ढवळाढवळ करतो. पण परमार्थाच्या बाबतीत त्याची सर्व सत्ता असते. आपण मात्र त्याने सांगितलेल्या साधनात राहून त्याला त्याची कामगिरी करण्यात अडथळा न येईल असे वागणे जरूर असते. आता गुरु आपल्याला साधना देतात, आपण अडथळा न आणता त्या परमार्थात त्याची सत्ता असते, कारण त्यांनी परमा परमात्मा प्राप्त करून घेतलेलं असतं, भगवंताला प्राप्त करून घेतलेलं असतं. त्याच्याकडे सर्व सत्ता म्हणजे एखाद्या वेळेस आपण मागितलेल्या गोष्टी देव देणार नाही, पण सद्गुरू किंवा सत्पुरुषांनी देवाकडे मागून आपल्याला ते देण्याची क्षमता आणि शक्ती त्यांच्यात असते. म्हणून आपण सांगितलेले साधन एकनिष्ठेने करावे, त्यात अडथळा आणू नये. हा अडथळा अनेक प्रकारचा असतो. एक म्हणजे त्याने सांगितलेल्या साधनाबद्दल शंका घेणे. शंका करू नये. सद्गुरूंनी मला इतकं का सांगितलं जाप आणि त्यांना कशाला कमी सांगितलं, किंवा त्यांना काय सांगितलं जास्त, काहीतरी विशेष त्यांच्यावरती मेहरबानी केली का? अजिबात नाही. संतांची सद्गुरूंची कृपादृष्टी सर्वांवरती, सर्वाभूती समत्व असतो, एकाच दृष्टीने तो पाहतो, कारण तो करुणेचा सागर असतो. दुसरे दुसऱ्याला अमुक एक दिवसात साधले, मला अजून का साधत नाही? हे परमार्थात आल्यावरती सर्वात घातक गोष्ट म्हणजे कंपॅरिझन, कॉम्पिटिशन, द्वेष आणि मत्सर, ज जलकु जळकुटेपणा करणे. तिला एवढ्या लवकर कसं काय कळलं, आम्हाला का कळलं नाही, मला का साधलं नाही? हा स्विगीचा स्विगी नाही आहे, झोमॅटो किंवा मॅगी नाही आहे दोन मिनिटात अर्धा तास होण्यासाठी. परमार्थात श्रद्धा आणि सबुरी हे खूप महत्त्वाचे अंग आहे. या दोन पंखांवरती आपला जो आहे हा परमार्थ हे टिकवायचा असतो. श्रद्धा पाहिजे सद्गुरूंवर आणि काय पाहिजे, सबुरी पाहिजे. माझे प्रारब्ध, परमार्थात सुद्धा माझे प्रारब्धाचे भोग असतात. गतजन्मी मी चांगले कर्म केले आहे, देवाचं नाव या जन्मी येत आहे, पण त्या साधना मार्गात तीन ताप, तीन प्रकारचे ताप असतात, त्रिविध ताप. ते गेल्याशिवाय प्रारब्धाचा मार्ग ओपन होणार नाही.
सा आणि तिसरे, सांगितलेल्या साधनापेक्षा काही अधिक किंवा कमी करण्याचा प्रयत्न करणे. सांगितलेलं असतं एवढ्या वेळा हनुमान चालीसा म्हणा, रामरक्षा म्हणा किंवा जाप एवढा वेळ करा. आपण काय करतो, जास्त एक दिवस खूप जास्त करणे, दोन हजार तीन हजार, आणि दुसऱ्या दिवशी फुस होऊन जातो आपलं. पाचशे केलं की झालं, नको बस आता आज आहे ना कुठे बाहेर जायचे, हॉटेलला जायचे, पिकनिकला जायचे, मग जाप काय झालं, सुटून गेलं. राम कुठे गेलं, बाजूला गेला. ते होता कामा नये. थोडक्यात म्हणजे एकदा संतांच्या पायावर डोके ठेवल्यावर आपला प्रपंच आणि परमार्थ ही दोन्ही त्याच्याकडे सोपवून प्रपंचात घडणाऱ्या गोष्टी त्याच्याच इच्छेने घडतायत अशी भावना ठेवून आपले कर्तव्य करीत त्याने सांगितलेल्या साधनात एकनिष्ठेने राहणे हाच खरा मार्ग आहे. संतांच्या देहाकडे पाहण्याचे कारण नाही, त्याचा देह आमचे काम करीतच नाही. संतांच्या देहाकडे का पाहू नये? कारण ते देहात नसतात, देहातीत, गुणातीत, कालातीत असतात. समोर बसलेला असतो तो आपल्याला दिसतोय. पण एकदा एकदा पर्वणीचा काळ होता आणि तुकामाई, जे महाराजांचे गुरु आहेत तुकामाई, ते बसलेले असतात येळेगावमध्ये आणि ते म्हणतात आपण गोदावरीचं स्नान करूया नांदेडमध्ये जाऊन. तिथून नांदेड दूर असतो, एक वीस एक अठ्ठावीस किलोमीटर काहीतरी असेल. तर महाराज सांगतात कोण माझ्याबरोबर येतो आहे? तर बसलेले खोलीत बसलेले कोणी तयार झाले नाही, फक्त त्यातले दोन माणसं तयार झाले, आम्ही येतोय तुमच्यासोबत. तर बाकीचे लोक गेले आणि महाराजांनी दार लावलं आणि त्या क्षणी तत्क्षणी ते गोदावरी काठी होते, आंघोळ केली त्या दिवशी आणि परत आले. तिकडचे चार प-, पंधरा वीस लोक भेटले त्यांना, त्यांच्याशी बोलले आणि परत आले. परत आल्यावर दरवाजा उघडतायत तर लोकांनी काय पाहिलं, ते तिघे, ते तिघांचे वस्त्र ओले चिंब झाले होते. म्हणजे जे सद्गुरूंच्या शब्दांवरती विश्वास ठेवून त्यांच्या मार्गानुसार अनुसरण करतो त्या शिष्याला भगवंताची भेट होतेच. पण आपण त्यांना देहाने पाहतो म्हणून आपल्याला साधारण वाटतो तो. तो परमात्मा स्वरूप आहे ही जी आपली भावना ती आपली काम करते. संत अत्यंत दयाळू असतात. सत्पुरुषाला भगवंत भेटलेला असतो, म्हणून सत्पुरुष हा देहाने या जगात राहतो असे दिसले तरी अंतर्यामी तो भगवंतापाशीच असतो. म्हणजे त्याचा सूक्ष्म शरीर जो आहे तो नेहमी परमात्मा जवळ असतो. सूक्ष्म शरीर, कारण परमात्मा कसा आहे? सूक्ष्म आहे, अगोचर आहे. त्याचा सूक्ष्म शरीर परमात्मा जवळ असतो. देह जगाला दिसतोय की तो आपल्यासारखा राहतो, खातो, पितो, झोपतो, उठतो, आपल्यासारखा व्यवहार करतोय, पण त्याचा सूक्ष्म शरीर सतत भगवंतापाशी असतो. म्हणून आपण सत्पुरुषाकडे जात असताना या जगातल्या वस्तूविषयी वासना धरून गेलो तर ते योग्य नव्हे. कामधेनू जवळ जाऊन आपण काय मागावी? आंबील मागू नये. सत्पुरुषांकडे जाऊन भगवत प्राप्तीचा मार्ग आपण फक्त मागावे, वस्तूविषय मागू नये. सत्पुरुषाला त्याच्या लक्षणावरून ओळखता येणार नाही. पुस्तकामध्ये दिलेली जी लक्षणे असतात त्यांच्या पलीकडे संत असतो. त्याला ओळखायला आपल्या अंगी थोडे तरी भगवंताचे प्रेम आवश्यक आहे. भगवंताचे प्रेम हे एक मोठे वेड आहे. हे ते ज्याला लागेल तो भाग्याचा खरा मोठा वेड आहे हा. एकदा रामाचा वेड लागला, महाराजांचा वेड लागला तर प्राणीला दुसरं काही सुचणारच नाही. आणि असं कुणाला झालं तर महत् भाग्याची गोष्ट आहे. आजचे बोधवचन, भगवंताच्या दास्यात जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीत नाही. तुम्ही फॅक्टरीचे ओनर असाल, तुमच्याकडे जे काम करणारे आहे, आता ते काय कुणाच्या निर्देशावरून काम करतात? तुमच्या निर्देशावरून काम करणार. म्हणजे तुम्ही मालक आणि ते दास्यत्व. त्यावेळेला ते फक्त तेवढेच काम करणार जेवढं मालकांनी सांगितलेलं आहे. म्हणून भगवंताच्या दास्यात म्हणजे काय, एकदा आपण भगवंताला परमात्मा तूच माझा करता धरता हे जाणीव झाली आणि आपलं डोकं त्यांच्या पायावरती ठेवलं तर त्यांच्या सत्तेने जे घडवून आणतात ते इच्छा स्वीकारावी आणि त्या दास्यत्वात राहावं. नाही मालकात, जगाच्या मालकीत आपल्याकडे घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे, तरी सुद्धा असमाधान आहे, मनाला शांती नाही, चलबिचल होतो, घाबरतो. का म्हणून? आपण आपण स्वतः मालक समजून घेतलेलं आहे, पण हा मालकाचा सुद्धा मालक सर्व सत्ताधीश परमात्मा ज्यांनी आपल्याला श्वास दिलेला आहे, त्याच्या इच्छेनुसार आपलं जीवन चालू आहे, हे एकदा जाणीव झाली मग परमात्मा घे रे बाबा, तू दिलेलं प्रारब्ध, तू दिलेलं जीवन तुलाच समर्पण करतोय आणि यापुढे तू जे सांगतील तेच मी करतो, असं जो राहणार त्याला भगवंताचे दास्यात प्रेम मिळणार आणि समाधान आणि आनंद लाभणार. जानकी जीवन स्मरण जय जय राम.